शासनानं शंभर टक्के पगार का देऊ नये?
उपमुख्यमंत्री दीपक दादा, एकनाथ दादा, अजित दादा, दीपक दादा, दीपक दादा, एकनाथ दादा, अजित दादा, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान,
शंभर टक्के पगार, शंभर टक्के पगार, शंभर टक्के पगार. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, शंभर टक्के पगार, शंभर टक्के पगार. अनुदान, अनुदान आमच्या हक्काचं, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.
मुंबईचं आझाद मैदान म्हटलं म्हणजे आंदोलन आणि मुंबई आणि आझाद मैदान याचं समीकरणच झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून शिक्षकांची व्यथा ही शासनापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग म्हणजे आझाद मैदानावरील आंदोलन आहे. आपण मुंबईच्या आझाद मैदानावर आलेलो आहोत. राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे. हुंकार आंदोलनाच्या नावाने हे या बॅनरखाली हे आंदोलन सुरू आहे. शिक्षक समन्वय संघाने या या संपूर्ण आंदोलनाचं नेतृत्व केलेलं आहे. नेमक्या शिक्षकांच्या व्यथा काय आहेत या ठिकाणी आपण आपल्यासोबत राज्यातील काही शिक्षक आलेले आहेत. या शिक्षकांकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण जर बघितलं तर हुंकार आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाचा आजचा कितवा दिवस आहे आणि नेमकी आपली काय मागणी आहे?
गेल्या सोळा ऑगस्टपासून हे शिक्षक समन्वय संघाचं हुंकार आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाचा छत्तीसवा दिवस आहे. मागच्या छत्तीस दिवसापासून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून हजारोच्या संख्येनं बांधव या ठिकाणी हक्काच्या पगारासाठी लढा देत आहेत. खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आपण, परंतु या शिक्षकांना गेल्या वीस वर्षापासून प्रत्येक टप्प्यासाठी शाळा घोषित करण्यापासून कायम शब्द काढण्यापासून हा लढा लढावा लागतोय. खरोखरच हे दुर्दैवाची गोष्ट आहे,
एकीकडे शंभर टक्के अनुदान घेणारे शिक्षक आहेत, त्याच तुलनेमध्ये आपण देखील पद्धतीने काम करता, अध्यापनाचं कार्य करता, हा विरोधाभास आहे, याबाबत काय सांगाल?
कारण संविधानामध्ये तरतूद आहे की समान काम समान वेतन. आम्हीही शंभर टक्के पगार जे घेतात त्यांच्या इतकंच काम करतो आणि म्हणून आमचा तो नैतिक अधिकार आहे मागण्याचा, समान काम समान वेतन. त्यामुळे आम्हालाही शंभर टक्के काम करून घेता. आमच्याकडून कोरोनाच्या काळामध्ये शिक्षकाला लाजिरवाण्या गोष्टी असे कामं काय आम्हाला लावले, ट्रॅफिकचे कामं लावले, काय काय लसीकरणाचे कामं लावले, सांगू नये. अक्षरशः वाईन शॉपवर लाईन लावण्यासाठी सुद्धा शिक्षकाला कामं लावता. असे कामं करून घेत असताना शासनानं शंभर टक्के पगार का देऊ नये? हो, नक्कीच आम्हाला आशा आहे की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये सोमवारी तेवीस तारखेला कॅबिनेट होणार आहे, कारण आमच्या अनुदानाच्या फाईलचं पूर्ण काम जवळपास झालेलं आहे आणि आम्हाला आशावाद आहे, कारण आमचे शिक्षण मंत्री आमच्या बाजूने खंबीरपणे उभा आहेत आणि येणाऱ्या कॅबिनेटला आमचा डिसिजन होईल. परंतु आमची एकच मागणी आहे की पुन्हा या आझाद मैदानाकडे आम्हाला येण्याची वेळ येऊ नये, कारण आम्ही महाराष्ट्र घडवण्याचं काम करतोय आणि त्यामुळं पुन्हा शिक्षकाला या आझाद मैदानावर येऊन आंदोलन करायची वेळ येऊ नये. एकदाचं प्रचलित धोरण पुन्हा एकदा लागू करावं आणि आमचं या आझाद मैदानातून मुक्ती करावी असा आमचा निर्धार आहे.
आंदोलन लागलेलं आहे, परंतु मागणी जर मान्य नाही झाली तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
जोपर्यंत आमची मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत गेल्या छत्तीस दिवसापासून महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून इथं शिक्षक आलेला आहे, आपल्या न्याय हक्कासाठी आला आहे. जोपर्यंत आमची मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत आझाद मैदान आम्ही सोडणार नाहीत. मागणी म्हणजेच आम्हाला प्रतिवर्षी टप्पा, कारण की प्रत्येक वेळेस टप्प्यासाठी आझाद मैदानात येणे, आम्ही पवित्र ज्ञानदानाचं काम करतो, मुलांना शिकवण्याचं काम करतो, परंतु ते सोडून जर आम्हाला इथं यावं लागत असेल तर मुलांचंसुद्धा नुकसान होतं आहे आणि आम्हालासुद्धा चांगलं वाटत नाही.
नक्कीच आपण बघू शकतो की अध्यापनाचं कार्य करत असताना शिक्षकांना अतिशय वाईट प्रसंगाचा सामना करावा लागतो. अल्पवेतनावर कोणाचाही प्रपंच भागवला जात नाही. आपल्यासोबत काही शिक्षक आहेत, अजून त्यांच्याशी चर्चा करूया. जर बघितलं तर वारंवार आंदोलनाची वेळ शिक्षकांवर येते, अशा वेळी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल नेमकं?
दोन हजार तीन चारला खरं तर या शाळेंना मान्यता होती आणि दोन हजार नऊपासूनचा आमचा खरा अर्थाने लढा सुरू झालेला आहे. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं केलेले आहेत, शासनाचं लक्ष वे वेधलं जावं यासाठी म्हणून दोन हजार नऊला कायम शब्द वगळला गेला. दोन हजार अकराला मूल्यांकनाचं धोरण ठरलं आणि प्रत्यक्षात सप्टेंबर दोन हजार सोळापासून या शाळेंना वीस टक्के अनुदान दिलं आणि आम्हाला प्रत्येक टप्प्यासाठी या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आझाद मैदानावर आता हे आगळं वेगळं आंदोलन आहे, हुंकार आंदोलनाचा आम्ही हाक दिलेली आहे, हेच आमचं वेगळंपण आहे. जर का या पुढील काळात आमच्या मागण्या मा मंजूर नाही झाल्या तर आम्हाला थोडीशी आंदोलनाची दिशा आणि दशा बदलावी लागेल, एवढंच शासनाला आम्ही सांगतो.
पुन्हा या आंदोलनाची वेळ येऊ नये यासाठी काय करावं लागेल?
नाही, पुन्हा म्हणजे आता सध्या तरी शासन आमच्या बाबतीत सकारात्मक आहे. बाबाराजांनी सांगितलं की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय होणार आहे, परंतु नेहमीप्रमाणे शासन हे सहजासहजी काही देत नाही आणि जर योग्य असा चांगला निर्णय नाही झाला तर आम्ही आमच्या हुंकार आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आमची आंदोलनाची दिशा बदलून अतिशय आक्रमकपणे सुद्धा आम्ही आंदोलनाला सामोरे जाण्यासाठी तयार आहे.
आपण बघितलंय की आक्रमक पद्धतीने हे आंदोलनाचा स्वरूप बदलण्याचा विचार शिक्षक करत आहेत. एक एकीकडे आंदोलन जरी सुरू असलं सरकार सकारात्मक असल्याची जी चर्चा आहे शिक्षकांमध्ये आहे. येणाऱ्या काळात या शिक्षकांच्या ज्या समस्या आहेत ते पूर्णपणे मार्गी लागतील अशी अपेक्षा राज्यातील प्रत्येक अंशतः अनुदानित शिक्षकांना आहे. शासन लवकरात लवकर या शिक्षकांना पूर्ण वेतन देईल आणि आझाद मैदानामध्ये पुन्हा पुन्हा आंदोलनाची वेळ या शिक्षकांवर येऊ नये अशी अपेक्षा या राज्यातील शिक्षक बाळगून आहेत. विशाल बेनुसकर, आझाद मैदान, मुंबई.
We want justice. शंभर टक्के अनुदान मिळालंच पाहिजे. शंभर टक्के अनुदान मिळालंच पाहिजे. शंभर टक्के अनुदान मिळालंच पाहिजे. मुख्यमंत्री, मुख्यमंत्री.
Yeah.